श्री साईबाबांचे दर्शन झाल्यानंतर बाहेर पडण्यासाठी गेट क्रमांक तीन, चार आणि पाच असे तीन मार्ग असताना अचानक दोन ते तीन तास गेट क्रमांक तीन वरील भाविकांना बाहेर पडण्यासाठी थेट कुलूप साखळी लावून बंद केल्याने अक्षरशः तुडुंब गर्दी झाल्याचे दिसून आले. सकाळी आठ वाजेपासून रांगेत उभे राहत दुपारी दोन वाजता दर्शन घेऊन बाहेर पडण्यासाठी भाविकांची मोठी धडपड होत असल्याचे दृश्य एकाच जागी गर्दी जमा झाल्याने सुरक्षा यंत्रणांना देखील मोठी कसरत करावी लागली. तर नंबर तीन गेट बंद का केले असा सवाल करत युवा नेते विकास गोंदकर यांनी संस्थान प्रशासनाला जाब विचारला आणि काही वेळातच पुन्हा तीन नंबर गेट भाविकांना बाहेर पडण्यासाठी खुले करण्यात आले. या गेटचे गौड बंगाल काय? नेहमी गर्दी झाली की फक्त याच गेटवर संक्रांत का येते? काही भानामती या गेटवर झालीये का? असा उद्विग्न सवाल करत याबाबत स्वतः मंत्री राधाकृष्ण विखे पाट विखे आणि सुजय विखे यांनी देखील गेटबाबत सूचना केल्या असताना अधिकारी गेट बंद करून काय साध्य करतात, तसेच भव्य दर्शन रांग असून सुद्धा भाविकांना बाहेर पडण्यासाठी मार्ग बंद करण्याचा हेतू काय, असे विविध प्रश्न विचारत विकास गोंदकर यांनी संस्थान अधिकाऱ्यांना असे कृपया करून हेतू मनी ठेवून वागू नका अशी विनंती केली आहे.
आज नवीन वर्षाच्या सुरुवातीला पहिल्याच दिवशी shirdi मध्ये भाविकांची खूप मोठ्या प्रमाणात गर्दी झाली आणि आरतीच्या अगोदरपासून तीन नंबर गेट बंद करण्यात आलं आणि चार आणि पाच नंबर गेट आउट करण्यात आलं. तर आम्ही त्या ठिकाणी आता दोनच्या तीनच्या सुमारास विचारपूस केली असता आम्हाला सांगितलं का अधिकाऱ्यांनी गेट बंद करायला लावलं तीन नंबर गर्दीच्या हिशोबाने. तर गर्दीच्या हिशोबाने तीन नंबर गेट तुम्ही बंद करता आणि चार आणि पाच गेट भक्त बाहेर काढतात. चार आणि पाच जे भक्त बाहेर काढतात ते चेंगरा चेंगरी व्हायचा विषय होतो. तिथे फार ट्रॅफिक जाम हायवेवर झालेली आहे आणि तीन नंबर गेट बंद करून साई भक्तांची हाल त्या ठिकाणी होत असते. आमचा धंद्याचा शंभर टक्के विषय येत असतो. आमची रोजीरोटी या धंद्यावर आहे. आम्ही समजा नाही आमचा तर ठीक आहे, पण काही जण आज या shirdi च्या गर्दीच्या आशेवर या ठिकाणी तीन नंबर गेटच्या आशेवर असतात आणि गर्दीच्याच टायमिंगला तीन नंबर गेट बंद करून हे अधिकारी काय साध्य करत असतात हे आम्हाला आजपर्यंत समजलेलं नाही. गेल्या आपण शूटिंग मध्ये पाहत असेल तर डायरेक्ट त्या तीन नंबर गेटला टाळं ठोकलेलं होतं. मग ही परिस्थिती आज का एवढी दर्शन लाईन लाईनचा एवढा खर्च संस्थान saibaba संस्थांनी केला आणि त्या saibaba संस्थांनी या दर्शन लाईनला एवढा खर्च करून सुद्धा आज तीन नंबर गेट बंद ठेवायची वेळ जर साई भक्तांसाठी येत असेल तर असं का? आणि नामदार साहेबांनी सुजयदादांनी वेळोवेळी सांगितलंय का तीन नंबर गेट ही आउट चालू राहण्यासाठी भरपूर वेळेस आम्ही त्यांना निवेदन पण दिलंय, त्यांना प्रयत्न पण केलाय, पण गर्दी झाली का ती ते दर्शन लाईन तीन नंबर गेट कायमस्वरूपी बंद करण्यात येतं. तर आमची विनंती आहे अधिकाऱ्यांना की हे असं करत जाऊ नका. मी काही अधिकाऱ्यांना फोन केला तर काहींनी सांगितलं का या एक्स वाय गाय गावकऱ्यांनी हे गेट बंद करायला लावलं, तर त्यांना लाईनवर घेऊन मी ही गोष्ट क्लिअर केली. त्यांचं म्हणणं ते नाहीये हे गेट बंद करा ते गेट बंद करा, पण काही अधिकारी कोणावर तरी ढकलत असतात. तर अधिकाऱ्यांना पण विनंती आहे का असं करू नका. काही जणांची रोजीरोटी या गेटवर आहे, काही जणांना साई भक्तांचं पण हाल या गेट बंद झाल्यामुळे. आणि आज जर आपण ही परिस्थिती पाहिली, चार आणि पाच नंबरला जर गेटच्या बाहेर आपण आता या परिस्थितीमध्ये गेलो तर तिथं चेंगराचेंगरी व्हायचा विषय होतो आणि तीन नंबरला पूर्ण बंद करून टाकलेलं असतं. हे तीन नंबर गेट बंद व्हायला काहीतरी गोड बंगाल आहे आणि काहीतरी भानामती या गेटवर झालेली आहे असं आम्हाला वाटतं.